नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बिना फोडणीची कढी आणि खिचडी. अगदी साधी खिचडी आपली मुगाच्या डाळीची असते आणि कढी करूया. त्याआधी कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला तर आता
आता आपण कढी बनवणार आहोत, कढी आणि खिचडी. तर मी इथे कढीसाठी दही घेतलेला आहे, पाहू शकता. आम्ही तीन माणसंच आहोत, म्हणजे आम्हाला जितकं पाहिजे तेवढी मी कढी करणार आहे. तर इथे मी जो मसाला घेतला, आपण फोडणी नाही देणार, त्यामुळे आपण हिरव्या मिरच्या, आलं, जिरं असं हे वाटून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी आलं घेतलं आहे आणि दोन एक मिरच्या लाल झाल्या आहेत, हिरव्या आहेत पण त्या लाल झालेल्या आहेत, ओल्या मिरच्या आहेत. आणि जिरं असं हे आपण मिक्सरला जरा लावून घ्यायचे. मिक्सरला मी फिरवून घेते. तर बघा, हे मिक्सरला आपलं फिरवून झालेलं आहे, छान असं बारीक वाटले बघा. आता हे मसाला बाजूला ठेवते मी. आणि आता आपण हे दही आहे, हे दही हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचे, चांगलं फेटून घ्यायचे, एकजीव करायचं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे बेसन टाकत आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. आपण या कढीमध्ये एकही तेलाचा थेंबाचा वापर करणार नाही आहोत, तरीसुद्धा ही कढी खूप टेस्टी लागते, चविष्ट लागते. तर नक्की बनवून बघा. बेसन आणि दही छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हा जो मसाला आहे हा आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला किती तिखट लागतं तसं तुम्ही मिरच्या वगैरे वाटून घ्या. तर ही कढी आहे ना आमच्या आई बनवायची आणि फोडणी दिलेली कढी आणि बिना फोडणीच्या कढीमध्ये काही फरक नाही आहे, खायला टेस्ट वगैरे सारखंच लागते. त्यानंतर मी यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला जेवढी कढी पाहिजे तेवढं आपण पाणी टाकायचं आहे. आणि ही कढी अजिबात फुटणार नाही, अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवत आहे, तर नक्की बनवा. बघा, आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी एका बाजूला खिचडी ठेवणार आहे, म्हणजे खिचडी पण होईल आणि एका बाजूला आपली कढी पण उकळल्या जाईल. तर मी इथे कुकरमध्ये खिचडी करणार आहे, त्यासाठी फोडणी दे द्यायची आपल्याला. तर इथे मी दोन पळी तेल टाकून घेतलं आहे कुकरमध्ये. आणि आता बघा, तेल असं आपलं छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला जिरं टाकायचे पाव चमचा आणि लसूण टाकायचा.
बघा, हा बारीक चिरून घेतलेला लसूण आहे, हा टाकून घेतलेला आहे. आता मस्त असे कडक फोडणी द्यायची, मस्त लागते ही खिचडी कढी बरोबर खायला. तर बघा, आता आपली ही फोडणी झाली आणि आता मी यामध्ये पाणी ओतून घेत आहे. म्हणजे आपल्या भाताला जितकं पाणी पाहिजे खिचडीला तेवढं टाकायचं आपल्याला. चवीनुसार आता आपण मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी हळद. कलर खूप छान दिसतो म्हणजे. आता इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी तीन कप तांदूळ घेतलेत आणि मुगाची डाळ घ्यायची आहे. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची. आता हे सर्व आपण मिक्स करून घेतले. तांदूळ मी स्वच्छ निवडलेले आहेत पहिलेच. आता हे तांदूळ मी धुवून घेत आहे. बघा, तांदूळ धुवून आणलेत आणि कुकरमध्ये बघा मस्त उकळी आली होती पाण्याला. आता आपण हा, अ, तांदूळ आहे हा धुतलेला यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपण चमच्याने एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याला झाकण लावून दोन शिट्ट्या घेणार आहे. दोन शिट्ट्यामध्ये आपला भात छान बनतो. आता मी कुकर त्या बाजूला ठेवून घेते आणि आता आपण इकडे कढी बनवून घेऊया. तर आपण हे सर्व मसाले वगैरे टाकलेले आहेत. तर आता फक्त यामध्ये आपल्याला कढीपत्ता पण टाकायचा आहे. तर मी कढीपत्ता घेऊन आले. आता मी गॅस चालू करते. गॅस आपल्याला, अ, मध्यम ठेवायचा आहे, कारण कढी फुटायला नको म्हणून. आणि आपल्याला सतत हलवायचं आहे. जसं दूध वरती येतं ना तशी ही कढी वरती आल्यावर आपण गॅस बंद करायचा आहे. आता सतत हलवत राहायचं म्हणजे कढी फुटणार नाही. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने कढी बनवायची, खायला छान लागते. आणि मैत्रिणींनो, परत एकदा आठवण करून देते, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. बघा, दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केला आहे तिकडचा. आणि इकडे बघा कढीसुद्धा छान अशी वरती आलेली आहे. मी गॅस बंद केला आहे हा पण. आणि ही बघा कढी मस्त अशी झालेली आहे, पाहू शकता. आणि मस्त अशी गरमागरम कढी आणि खिचडी खायला एकच नंबर लागते. थोडीशी कोथिंबीर टाकून देते. अ, कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. मीठ मी शेवटी टाकत आहे, कारण का कढी फुटण्याची शक्यता असते म्हणून. आणि आता आपण एकदा परत मिक्स करून घेऊया.
गरम गरम आहे, छान असं मिक्स करायचं. तर बघा कढी आता तयार झाली आहे. तर सर्वांनी या जेवायला. मस्त असं गरमागरम खिचडी भात आणि सोबतच कढी. चला तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. या जेवायला.